तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
खून प्रकरणातील पाच संशयित ताब्यात, तर मुख्य तिघे संशयित फरार. बुधवारी दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री 9च्या सुमारास भीमनगर विद्यानगरात अशरफ अली शेअर अली नगारजी, वय वर्ष 20, राहणार दावल मलिक दर्ग्यानजीक निपाणी या आंतरराज्य पोलिसांच्या रेकॉर्डवरील तरुणाचा खून झाला होता. दरम्यान गुरुवारी या खून प्रकरणी पाच जणांना शहर पोलिसांनी संशयित ताब्यात घेऊन कसून चौकशी चालवली आहे. या प्रकरणाशी अन्य मुख्य तिघेजण फरारी संशयिताचा तपास करण्यासाठी परराज्यात दोन पथके रवाना करण्यात आली आहेत. फॅब्रिकेटरचा व्यवसाय करणारा मयत अशरफ अली नगारजी व त्याचा भाऊ सैफ अली नगारजी व प्रवीण चौगुले हे तिघेजण नगारजी यांचे नातेवाईक अयाज एकसंबे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी भीमनगरकडे जाताना दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोराने पिस्तूल दाखवीत खून केला होता. याबाबत मयत अशरफ अली यांचा जखमी भाऊ सैफ अली नगारजी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी संशयित आठ जणांविरुद्ध रितसर फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार शहर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून पाच संशयितांना ताब्यात घेऊन अन्य तीन जणांचा शोध चालवला आहे. हा खून कोणत्या कारणासाठी व का केला आदी बाबींचा तपास चालवला आहे. खून झाल्यानंतर घटनास्थळी तातडीनं जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी सलग 2 दिवस भेट देऊन पाहणी केली होती. DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षका उमादेवी गौंडा यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच घटनेचा उलगडा होणार आहे.